कशाला कळत का? त्या भिंतीला तरी रंग दिलेला काय आनंद आहे का? आणि भिंत कलर दिला म्हणजे खुश होती, नाही कलर दिला तिथं तोंड बारीक होतंय, असं आहे का? म्हणजे भिंतही जड आणि रंगही, आणि हे चेतन खर्च करतोय त्याला. हे बकऱ्या पुढं देव का?
देव का
नुसतं पाठ नाही करायचं, चांगला विचार करायचा. हे म्हणतो बघ ना कसलं दिलाय, बघ ना, बघ ना लाईटच दिलाय. आणखीन काय म्हणतो, फ्रेंड काय साडे ती ऐकत असत. सांगा बरं, फ्रंट दे नाही तर कसा दे, ती भिंत काही नाही. अरे ती जडे, त्याला त्याच्यावर मारलेला रंग तो जडे. तुझं चेतन काय किमतीच आहे हे चैतन्याला कळतं का? नुसतं त्याच्याकडे बघता असले मुसकाडले पाहिजे तेव्हा ते स्वरूपाकडे येते, कळतं? आणि यथार्थ स्वरूपाची प्राप्ती झाली तर या असला कलर आणि ते लागतो काय त्याला? काय बरं का असंच. किती दिवस तुम्ही जडावर जडाचा मुलामा दिला मग म्हणून तो आनंद टिकन. माझं असं मत आहे, पेंटर पुढे कलर देतोय माग तो फिक्का होत चाललेला आहे, कळतं का? हे वर्षा दोन वर्षांनी म्हणता हे कलरच जाता याचा गेला. कशाचा? मंदिराच्या कळसाचा. मंदिराच्या कळसाचा कलर गेला नाही, तो घालवलाय, दिलताच कशाला? मग आहे ते स्वरूप चांगलं आहे का कलर देऊन पाहायचंय? मग रंगीत कपडे घालावत का पांढरेच घालावात? मला वाटतं पांढऱ्या कपड्याचा रंगच जात नाही, गॅरंटेड माल, कोणत्या कंपनीत नाही. कंपनीने काय केलं? कलर दिले फक्त.
बाई म्हणजे पांढरं
गडी बी म्हणतो की असलं रंगीत घातल्यावर जाऊ दे, कळतंय काय? त्या अशा गोष्टीला आपल्याकडचं जे चैतन्य आहे ते खर्च करतो आपण.
त्याच्या प्रकाशाने बघत
हा त्याच्याच प्रकाश सगळं सगळं भांडवल त्याचं.
नको ते बघ.
भांडवल कोणाचं आहे? सगळं आत्म्याचं भांडवल. ते कलर आणायला बी कोण गेलत, भिंत बांधायला कोण गेलत, आणि एवढा कुटाणा करून त्याच्यात काही कळाच नाही. काय कळाय त्याच्यात?
तुम्हाला कळालं नाही
पडून गेल्या भिंती चित्राची केव्हा होईल?
माती.
बाई असणारी तिला काही
हा ती बाई आहे, त्या बाईने मुलाला घेतलंय. ते म्हणतोय बघा ना तिने कसं कडाला घेतलंय त्याला, आता कडाला घेतलंय भाई तिने, तिलाच आधार नाही, तिलाच आधार नाही, तर ती बाळाला आधार देईन का? जर भिंत पडली तर दोघं संगच खाली का माग माग? अगोदर आई पडते मग बाळ पडते, असं आहे. हे तुम्ही ठरवा, आपलं काही म्हणणं नाही.
खरी
थोडा विचार करायचा. म्हणून तुम्ही फार अमोल किमतीची आणि तुम्हाला मिळालेलं शरीर आहे ना, हे अमोल किमतीचं असून दुर्लभ आहे.
पुन्हा त्याच्यात मिळालेला वेळ
मग याचा योग्य विनियोग करायला पाहिजे.
मातीत घातला
बघा जमलं तर फार श्रेष्ठ आहे बरं. म्हणून तुमची किंमतच करता यायची नाही. तुम्ही जर म्हणले का आमची किंमत करा, मी म्हणणार
खरं.
याची किंमतच होत.
आत्म्याची काय किंमत करणार? कोण करणार?
आत्म्याची किंमत कळण्याकरता, आत्म्याची किंमत होण्याकरता आत्मज्ञान होणं गरजेचं आहे. आणि आत्मज्ञान झाल्यानंतर सगळा आत्माची ही रीत होती. आणि मग किंमत कोणी कोणाची करायची? किंमत करायला दोन माणसं लागतात. तुमच्याकडे कसं आहे, मुलीला पाहायला एकटाच जातो का दोघं असते? कोण कोण?
मित्र
मित्राला करायची काय बायको?
तसं
मित्राच्या प्रपंच, मित्राच्या पसंतीने बायको करायची.
याचं नाव
त्याची पसंती म्हणजे त्याची ती बायको कोणाची झाली सांगा बरं. आपलं काहीच नाही. चांगला विचार करा बारी, कळतं का? काय भ्यायच्या फिच्या? अरे दोन असतेत, कोण? बायको आणि पाहणारा, त्याला दोन म्हणायचं. असं आहे ते काका. हे व्यवहारा करता ये, हे असं नाही, हे दोन नाही. हे कशा करताय? व्यवहारा करताय. हे व्यवहार होण्याकरता दोन झाले. बोला कोवी, नुसतं माझ्याकडे काय बघायचं मग? एक शिष्य एक गुरु, हा रुढला साच व्यवहारू.
गुरु हा रुढला साच मत प्राप्ती प्रकारू जाणार.
एका गुरुनी एकच शिष्य करायचा असा अर्थ नाही त्या ओवीचा.
नाही.
ह्यो शिष्य बी गुरु आहे, गुरु बी गुरुचे, आणि गुरु म्हणजे सद्गुरु, सद्गुरु म्हणजे संत, संत म्हणजे देव, आणि देव आणि संत वेगळे नाही.
आणि गुरु
सांगा मग शिष्य आणि गुरु कोण येत? नाही. तुम्हाला व्यवहाराकरता ते दोन झाले. आता व्यवहाराकरता दोन होऊन आनंद भोगायचा आहे, पण आहेत मात्र आहे का नाही? दोन्ही सोन्याचेच खडे मणी, आणि तिकडून एक मणी इकडून एक मणी, त्याला सोन्याला आणि त्याला आकार दिला, आणि मग ते वेगवेगळे झाले का? पण ह्याच्या शेजारी ह्यो घाला कसा म्हणता
वेगळा आकार व्यवहारापुरता
आहे मात्र सोनच तसं आहे बरं का. म्हणून हा स्त्री पुरुष भाव कुठपर्यंत हे लक्षात घ्या. हे तुमच्या डोक्यातलं नाही रे जायचं काय,
ते
जगात तसं आहे, त्याला काय करणार? जगाच्या चालीने चालायचं ना आपल्याला, आपल्या चालीने चालाव का जगाच्या चालीने?
आपल्याच चालावा.
साधन तीच चालू
24 तास.
मोदी
बघा हे असो काजेवीन जे जे काही करण, करण इंद्रिय बर का, करण या शब्दाचा, पण ते काजेवीन म्हणजे कारणावीन ते इंद्रिय राहतात बर का. ते केवळ कर्म जाण इंद्रियाचे, ते कर्म कोणाचं? इंद्रियाचे. त्याच्यामुळं तो त्या कर्माने लिप्त होतो. आता त्याचं काम आहे कुणाचं? नाकाचं काम आहे त्यातून घाण बाहेर टाकायचं, त्याचा काय विचार करायचा? आता काय नाक तोडून टाकायचं का? साफ करा, जास्त जोरात करू नका. म्हणून तोंड धुवायचं लई नाद आहे लोकांना. तुमची एक बाई होती बघा, तिला तोंड धुवायचं लई नाद होता. सुताराच्या घरी सुताराच्या घराच्या पाठीमागं तिचा वाडा होता बघा, असं पूर्वीकडे तोंड करून
फ्री
सरटाची का?
हे
सुताराच्या मागे सरटाची.
वसंत सुताराच्या पाठीमागे ती हा, आणि ती त्यांची मंडळी ना दुपारपर्यंत तोंड धुवायची.
खाकरू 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 खाकरू, जेवढी गाणी तेवढी बाहेर काढा, पण आणखीन काय त्यात असेल बरं, त्याच्यात आणखीन येईल ना थोड्या वेळाने, मग थोड्या वेळाने खाकर काय लय ना आधी त्याला काय झालं मग
कॅन्सर.
कुठं झालं मग खाकर ते पुढं कळतं का?
घशात.
तेवढ्या पुरतं साफ करा आमचं असं नाद नाही करायचा, साफच करायचा.
त्याच्याकरता सांगत हवंय.
मग काय माझी काय मावस बहीण होती काय? माझी तर सख्खी बहीण ती.
स्वामी. हो.
बघा, ते इंद्रियाचं कर्म आहे, ते केवळ इंद्रियाचे, तिथं मनाची बुद्धीची काही
मनाची नक्की.
तिथं काहीच त्यांचा संबंध नाही. आणि ज्याच्या त्याच्या पद्धतीने जे ते राहत आहे, पण तिथं अहम कर्तृत्व नाही बघा, म्हणून त्या कर्माने तो लिप्त होत नाही. आता बुद्धी आहे, ते कशात चाललं होतं? इंद्रियात चाललं होतं. आता बुद्धी आहे, बुद्धीचं काय? <clears throat> मग सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते, ओळख अर्जुना ते मने हरे. भगवान श्रीकृष्ण म्हणतायत हे सगळं जे कर्म आहे ना, सर्व कर्म जाणून कर्म करणं, असं जे बुद्धीचं कर्म आहे ते बुद्धीचं आहे असं समज, त्याचा माझा काही संबंध नाही. कळलं का? ते कोण सांगतंय? श्रीकृष्ण सांगतोय. कोणाला सांगतायत? अर्जुनाला सांगताय. आणि निरुत हे नक्की खरं ओळख, निरुते खरंच काय बघा. मग सर्वत्र जे जाणते, सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते. बुद्धी जाणून कर्म करते. खोट जरी कर्म असलं तरी ती जाणून करते. तिच्या बुद्धीची झेप तितकी, बुद्धीची झेप तितकी. काहीच्या बुद्धी खाली खाली तशा उडत येतात. जरा त्याच्या पुढची बुद्धी असली जरा उंच उडत, त्याच्या पुढची असली की जरा उंच उडत, आणि ते गरुड असलं की ते दिसतच नाही इतकं उंच. मग चिमणीने काय उडायचंच नाही का असं
कुवती.
कुवतीप्रमाणे. पण अशी जी बुद्धी आहे, बुद्धीचं कर्म आहे ते निरुत आहे बरं, ते जाणणं ते निरुत आहे तिचं. ओळख अर्जुना ते म्हणे हरी. श्रीकृष्ण भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतायत काय, ते सर्व जाणून जे कर्म करणे ते बुद्धीचं कर्म आहे असं समज. पण तिथं मी असा करतोय असा मी करता नाही राहिलो, करता न राहिल्यामुळे तो बंधन पावत संपला.
म्हणजे पाहता पाहणे दुरी चारून. रूप पाहता लोचन सुख झाले हो साधन. कोणाला सुख झालं आणि त्यांनी कोणाला पाहिलं?
देवाला.
असंच देव दिसतो काय
ते रूप पाहिजे आपले आपले. काय
तुम्हाला? पाहत्याला पाहण्याची सवय आहे का दुसरं पाहता जे दुसरं दाखवतो त्याची सवय?
दुसऱ्याला पाहिजे.
दुसऱ्याला पाहिजे,
जे पाहतोय पाहताय ना त्याला पाहता
त्याला नाही कवा
नाही कोरडं
ते म्हणतात ते शब्द काय पाहता पाहत्याला पाहता, पाहत्याने पाहत्यालाच पाहावा.
मी पाहते कोण.
मग ते स्वरूपालाच पाहिलं.
ते रूप पाहिजे आपल्या.
म्हणून रूप पाहता लोचन, त्याला त्या डोळ्याची गरज नाही. त्याचे डोळे फुटले बांधून टाकले तरी ते आतमध्ये पाहत. हे बहिर्मुख झालेली इंद्रिय अंतर्मुख झाल्यानंतरची स्थिती आहे बरं का. चला कुठपर्यंत आलं का? हा, ते बुद्धी धुरे करून बघा, ती बुद्धी धुरे करून, धुरे म्हणजे पुढं, कर्म करते चित्त देऊनी, परी ते कर्मापासून मुक्त दिसते. पण ते कर्मापासून कसे येत? मुक्त आहेत बरं का. ज्याचा व्यापार ते करतोय त्याशी काही त्याचा संबंध नाही. मी करतोय असा भाव नाही पाहिजे. मीच नाही,
मी माझी ऐशी
विसरले तर आमचं रोज
मी सुद्धा नाही, ते मी सुद्धा काय अहंकारच. मी सुद्धा काय, मीपणाचा अहंकार आहेच, पण आता मीपणा गेल्यानंतर हा मी सुद्धा उरला.
हा मी पण नवीन राहले काय
ते रूप पाहिजे आपले आपण. जे बुद्धीची ठाऊनी देही, बुद्धीच्या ठिकाणापर्यंत बर का, देही बुद्धीपासून देहापर्यंत, तया अहंकाराची सेची नाही. तिथं अहंकार म्हणजे मी सुद्धा नाही बर का. मी ये म्हणल्यानंतर मी ये असं कधी म्हणतो माणूस?
ते दुसरंच कोण नाही.
मी असं कधी म्हणतो?
त्यावेळेस माझे
अरे तू असल्यावर मी असत. कळालं का? मी आहे ना तुझ्या सापेक्ष आहे, तूच नाही
म्हणून
म्हणून मी बी नाही मग. कळालं का? मग अहंकार, मीपणा आणि मी सुद्धा हे अहंकार आहे. याची व्यावृत्ती कशी करायची? कधी होती? करायची नसती, होतच असते.
मी तू पण
एकमेवा द्वितीय ब्रह्म आहे हे ज्ञान झाल्यानंतर दोन एक एक आहे.
मी तू पण
केली नाही झाली.
झाली.
कधी? हे काय करतय? देखिल्या चरण वैष्णवांचे. चला, कळालं का तुम्हाला? बुद्धी धुरे करुणी कर्म करती, चित्त देवनी परिते कर्मापासून मुक्त दिसती. जे बुद्धीचे ठावणी दी, बुद्धीच्या ठिकाणापासून देहापर्यंत, तया अहंकाराची शेष नाही. कारण का? ते आत्मशुद्धी. कसं आहे बघा, म्हणून कर्म करिता पाही चोखा, म्हणून ते कर्म करीत असला तरी त्याला अशुद्धपणा येत, चोख राहत. कर्म करून अशुद्धपणा नाही आला. दागिने करणं म्हणजे शुद्धपणा आहे का अशुद्धपणा आहे? पण आवडत काय? सगळ्या दागिन्याचं काय करतोय? गोळा करून आणि घाल कुठे वरुट्यात थांबव, खवायचं का? आणि वरुट्यात खवायचं म्हणलं लोकाला काय दिसत? हिला तर लोकाला दाखवायचं. सडा सारवण करणं चांगलं आहे का नाही? पण शुद्ध पाण्यात शेण कालवणं चांगलेपणाचं लक्षण आहे. कळतं? तसं व्यवहार करण्याकरता हे शुद्ध ब्रह्म आहे, पण ते असं नटून बाहेर येते, अलंकार होऊन बाहेर येते.
बट्टेबाजी करा.
हा, पण ते अलंकारात जरी असलं तरी मी अलंकार नाही हे त्याला यथार्थ ज्ञान. मी कोण आहे?
सोने अलंकाराचे आले तरी सोने पण काही गेले
दोनच
हा, ती कालची चोवी तुमची ती.
खरी.
का? कमळ फाकले कमळात पामके.
हा, ती काल नव्हती बसत. हे जे नटत आहे, हे जे बाहेर येत आहे, मी अमुक होऊन येतोय, मी बाप होऊन येतोय, मी आजा होऊन येतोय, मी नवरा होऊन येतोय, मी सासू होऊन येते, मी सून होऊन येते, मी अध्यक्ष होऊन येते, कशाची? आणि ते अध्यक्ष झाले त्याची मिरवणूक करतात म्हणे. काय काका तुम्हाला माहित नाही काय?
आता कुठं तो चेअरमन आणि कुठं पंतप्रधान हे व्हावा का ती पहिलं हाय तेच असावं. त्याची ओळख करा, आहे त्याची ओळख करा, नवीन होण्याचा नका हेगडा करू. सोन्याने सोनं राहावं का सोन्याने दागिना व्हावा? आणि दागिना जरी झाला तर मी दागिना आहे म्हणून फिरावं का? मग आता दागिना होऊन जर गेला, मी अमुक अमुक झालो तर सोन्यापासून लांब गेला का जवळ गेला?
लांब गेले.
खेचून टाक.
खाऊन गेला लांब.
ठसा पडला म्हणूनच ते दागिना झाला. दागिना म्हणजे काय?
हा मिटून या मुशे
सोन्या. वा, पुढं काय?
दगदग दगदग ते असर.
हो, अलंकार होण्याला सुद्धा अगोदर ती हिणकसपणा घालावा लागतो, कारण खाणीतून सोनं आलं की ते शुद्ध नसतं, आणि अलंकार झाल्यावर बी ती बट्टेबाजच असतो. काय अलंकार झाल्यावर बी बट्टेबाज असतो. मग आता हा बट्टा जाळायचा कोणी?
आपण आपलं जाळायचं, लोक जायचं, लोक जायचे सारखं
जे बुद्धीचे ठाऊनी देही तया अहंकाराची शेची नाही, म्हणून कर्म करता पायी चोखळाले. त्यांनी कुठलंही कर्म केलं तरी ते चोखा, त्यांनी तो लिप्त होत नाही. कळालं का? आगा करते नवीन कर्मे, आगा करते नवीन कर्म, ते चिते नैष्कर्म. कर्म करून नैष्कर्म कसं होता येईल? तर कर्म करत असताना करते नवीन म्हणजे तिथं करता नाही राहिला,
ठरवून केलेलं नाही.
करताच नाही म्हणजे अहम नाही. म्हणून काय, करते नवीन कर्म ते चिते ते नैष्कर्म, हे जाणती सुवर्म गुरु गम्य जे.
नाही.
अलीकड गुरुची व्यावृत किती, अलीकड गुरु हा शब्द वजा केला, पण गुरु शब्द वजा केला तरी आतून गुरु शिवाय प्रकाश नाही. अलीकडचे कीर्तनकार ते त्या शब्दाला मानित आणि त्यांचं बरोबर आहे. बरं ते मानित नाहीत आणि त्यांच्या शब्दाला जर ते गु लावला नाही तर, त्यांच्या नावाला गु लावला नाही तर कसं?
एक जणाच्या हातून सप्ताच होता, नेहमीच करायचे, तेच सगळा पुढाकार होता. ते ह्या वर्षी सप्ताहालाच गेला नाही. मी म्हणलं का रे बाबा सप्ताहाला गेला नाही? ते म्हणलं त्यांनी कुठं गु लावला. अरे म्हणलं विसरला असेल, तू लावून घे. पटत का तुम्हाला? गु गु गुरुवर्य हा म्हणजे असं ते नकोय, पण तेच घ्यायचं. कळालं तर लवकर नाही कळायचं, पण कळलं. चला, गुरुगम्य हे वर्म आहे ना, हे वर्म नाही नुसतं. आईचे वर्म मज धावी नारायणा, ते वर्म नाही नुसतं, इथं वर्म नाही, हे जाणती सुवर्म. त्या वर्माला विशेषण लागले सुवर्म. ते चांगलं वर्म आहे, ते गोमट वर्म आहे, त्याच्यापेक्षा चांगलं वर्मच नाही, असं गुरु गम्य जे. ऐका बरं का उभी, नुसती वाचून दाखवतो. आगा करते नवीन कर्म तेची ते नैष्कर्म, हे जाणती सुवर्म गुरुगम्य. बघा बरं आता किती सोपं आहे, याच्या इतकं सोपं दुसरं कोणतंच नाही. फक्त मी करतोय, मी करताय असा भाव टाका. पण हे नैष्कर्म स्थिती आहे करून, हा कर्म का झालेलं आहे, पण तिथं करता नाही राहिलं, करतेपणा नाही, म्हणून तिथं अहंकार नाही, तिथं मी नाही म्हणून अहंकार नाही, आणि ते मग नैष्कर्म आहे. आणि ते नैष्कर्म हे जाणते सुवर्म, हे वर्म चांगलं वर्म आहे, पण कोण? जे गुरुगर्म. हे फार महत्त्वाचं. ज्ञान गोड गम्य, ज्ञान कसे गोड आणि गम्य, हे काय गोड गम्य. नवव्या अध्यायाला काय म्हणते? कोणता अध्याय म्हणते? नवव्या काय नाव आहे? हा, राजगुह्य. आणि विद्या कशी? राज. आणि राजगुह्य म्हणजे सगळं जरी राजाला माहिती असलं तर राजाला सुद्धा काही भाग माहिती नाही, ते राजगुह्य. आणि ते गुह्य कोणालाच माहिती होत नाही, पण त्या स्थितीला गेल्यानंतर सगळ्याला कळतं. जे जे तिथं गेले ते ते अलीकडेच ना त्यांना नाही होत. म्हणून हा विषय असा आहे की अनुभव पाहिजे, प्रतिती अनुभव आतमध्ये जाऊन आलेला पाहिजे वर.
आतमध्ये जाऊन वर आलेला पाहिजे. म्हणजे आत्मस्थिती आत आहे, तिथाचा आनंद भोगून तो बाहेर आला पाहिजे आणि मग त्याचं आचरण बघावं. ते बोलतच नाही, पण त्याच्या बोलण्याशिवाय काहीच होत नाही असं
फक्त स्थिती
म्हणून ती स्थिती सोडून बाहेर यायचं का आनंद भोगण्या.
मी भक्त
फक्त एवढंच माहिती आहे लोकांना. नको आत्मस्थिती, नको ब्रह्मज्ञान, हे असलं होतं तुमच्या पुढचं मध्येच पाठ धरायची,
ब्रह्मज्ञान आत्मा. मी मध्ये धरलीच नाही आता,
कामाला लावायचंच नाही असलं माणूस.
मी मध्ये धरलीच नाही आता, धरते नाही
नको ब्रह्मज्ञान म्हणाय पाहिजे अगोदर, मग आत्मस्थिती तो भाव आहे.
ब्रह्म
हे दोन्ही सोडून मग काय हो?
मी देव.
आता मी भक्त तू देव हे कधी व्हावं? भक्त आणि देव एक होऊन परत हे व्हावं, त्याला अनुभव म्हणायचं, त्याला प्रतीती म्हणायचं. अगोदर एक व्हावं, तो आनंद लुटावा आणि मग बाहेर यावा व्यवहाराकरता. व्यवहाराकरता दोन व्हायचे. झालं आपलं तिथं. बघा हे गुरुगम्य. आता या श्लोकाचं विशेष कसं आहे बरं का, तर आता ह्या श्लोकाला अनुसरून बऱ्याचशा ओव्या खर्च केल्यात. आता शांत रसाचे भरिते, हा श्लोक संपला बरं का इथं. मग हे ओव्या कशाच्या? पुढच्या श्लोकाला जोडण्याकरता. आता शांत रसाचे भरिते, सांडित पाहे पात्राते, ते बोलणे बोला पौरते बोलवले. भगवान सांगतायत की हे आता शांत रसाचं भरतंय. भरत काय भरत म्हणजे काय, की मावत नाही त्या पात्रात, वर चालले, ते उकळी आली आणि वर चालले. असं कोणत्या रसाचं आहे? शांत रस आहे आणि त्याचं भरतंय. भरत म्हणजे ते शांत रस इतका भरलाय की ते सांडित आहे पात्रात. ते आता पात्रात आता उचंबळे गोरस सांडे बाहेर. पाणी वर, पाणी का सांडायला लागलं? आतमध्ये कोणती तरी वस्तू गेली म्हणून ते बाहेर वर आलं, पात्रात सांडतंय. कृष्णच आत साठला. कोण? कृष्ण आतमध्ये.
कृष्ण कुठे साठला? आतमध्ये. आतमध्ये कशात गेलता? ते फेरफटका घ्यायला गेला. ते चित्त शुद्ध झालं, त्याच्यातलं ते चित्त, ते शुद्ध भाग आणि त्याच्यात असलेला नाद ते पाहायला गेलता कृष्ण. घुम घुम करते घुम घुम करते डेरे घुम. हा जो नाद आहे हा स्वतः तो अनाहत आहे असा नाद. आणि तिथं कृष्ण आतमध्ये गेला. आणि कृष्ण आतमध्ये गेल्यानंतर जो शांत रस होता तो बाहेर आला. उचंबळे गोरस सांडे बाहेर. त्या डेऱ्यामध्ये कृष्ण भारी झाला. कळालं का? असं या डेऱ्यामध्ये तो कृष्ण म्हणजे शांतरस, शांतरस म्हणजे आनंद आतमध्ये साठला. आणि मग काय झालं? तो बाहेर आला. हा कसा? आता सांडीत, आता ओव्हरफुल झाला म्हणायचं. तुमच्या काय करायचं, इंग्लिश शब्द इथे होतो, तुम्हाला कळत नाही ना मराठी शब्द. बघा आता शांत रसाचे भरते सांडीत आहे पात्राते, ते बोलणे बोला पौरते बोलवले. हे का सांगितलं? तर खऱ्या अर्थानं हा विषय बोलण्यासारखा, हा विषय व्यवहारात नाही, व्यवहारात आणता येत नाही. ही सत्ता अव्यवहारी, पण अव्यवहारी सत्ता व्यवहारात आणता येते फक्त संता. मग त्याच्याकरता घेणारे कसे पाहिजे?